नमस्कार मी आकाश झालटे मराठी वन न्यूज चॅनल वर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी स्वातंत्र्य दिनी महापालिका हद्दीतील कत्तलखाने मटण चिकन विक्रेते दुकानावर बंदी घालण्यात आल्याचं आयुक्त अभिनव गोयर यांनी सांगितलं पंधरा ऑगस्ट भारताच्या स्वातंत्र्य दिनी कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील कत्तलखाने मटण व चिकन विक्रेते दुकान बंद राहतील जर कोणी कायद्याचे उल्लंघन केले तर कारवाई केली जाईल अशी माहिती महापालिका आयुक्त यांनी बंद करण्याबाबत नोटीस बजावली त्यामुळे विक्रेते यांच्यामध्ये धावपळ सुरू झाली तर नागरिकांनी मध्येही सहभाग निर्माण झालाय त्याबाबत महापालिका प्रशासनाची भूमिका मांडण्यासाठी महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी पत्रकार परिषदेत घेऊन स्पष्ट सांगितले की एकोणीसशे अठ्याऐंशी पासून महापालिका प्रशासन ठराव मंजूर केलाय पंधरा ऑगस्ट ह्या दिवशी कत्तलखाने तसेच मटन व चिकन दुकाने बंद ठेवण्यात यावी त्याप्रमाणे प्रत्येक वर्षी महापालिका प्रशासनाकडून नोटीस बजावली जाते त्याप्रमाणे याही वर्षी नोटीस बजावण्यात आलेली आहे या काही नवीन नाही महापालिका अधिनियम नुसार बंदी घालण्यात आलाय परंतु खाण्यावर बंदी नाही खाऊ शकतो असं सांगितलंय यांच्या माध्यम परिपत्रक काढण्यात आला त्याच्यामध्ये पंधरा ऑगस्ट ला कत्तर खाणे त्याचबरोबर आहेत विक्रेता त्यांच्यावर मास्क विक्रीवर बंदी बंदी त्या देशिकरिता आपण कशी असा एक ऑर्डर काढण्यात आला होता उपायुक्त तर त्याबद्दल आपल्याला मी माहिती देऊ इच्छितो की, की आपले राज्य शासनाच्या माध्यमात आणि आपला जे महानगरपालिका अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत अशा प्रकारचे निर्णय जर स्थानिक पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थेला योग्य वाटत असेल तर तसे निर्णय घेता येऊ शकेल त्या आधारे आपली महानगरपालिकांनी एटी एटला एक ठराव पास केला होता आणि त्या ठरावामध्ये या प्रकारची बंदी घालण्यात येईल असा एक ठराव पारित झाला होता आणि तेव्हापासून आपण महानगरपालिका मार्फत या प्रकारची बंदी त्या दिवशी ऑर्डर आपण तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद